आनंदी राहायचंय, हॅपीनेस पाहिजे, तर मित्रांनो फार सिंपल सिंपल गोष्टी आज मी तुमच्याशी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. अतिशय सिंपल आहेत, पण त्याचा आपल्याला खूप फायदा होतो. हॅपीनेस ही अशी गोष्ट आहे, आनंद ही अशी गोष्ट आहे जी प्रत्येक माणसाला हवी असती. प्रत्येक माणसाला वाटतं की आपल्यामध्ये हॅपीनेस असावा, आनंद असावा. कारण की जर आपण आनंदी असू तर आपल्या आजूबाजूला पण आपण तो आनंद स्प्रेड करू, ज्याच्याने म्हणजे जसं आपण एखाद्यावर परफ्यूम स्प्रे केला तर काही ड्रॉप्स आपल्यावरती पण पडतात, तसं आहे मित्रांनो. आनंद जर तुम्ही दुसऱ्याला दिला तर म्हणजे सिच्युएशन बदलती, हॅपीनेस राहतो घरामध्ये, आनंदी वातावरण राहतं. तर आपल्याला त्याच्यासाठी आपण आनंदी असणं खूप इम्पॉर्टंट आहे. आणि काही सिंपल टिप्स मी तुमच्याशी शेअर करणार आहे मित्रांनो. त्यातली पहिली नंबरची गोष्ट आहे ती म्हणजे की ॲटिट्यूड ऑफ ग्रॅटिट्यूड. देवाचे आभार मानायला सुरुवात करा. आपल्या येस आपल्या लाईफमध्ये चॅलेंजेस आहेत, येस आपल्या लाईफमध्ये अप्स अँड डाऊन्स आहेत, किंवा आपल्याला बऱ्याच वेळा असं वाटतं की देवा अरे का मला तू हे सगळे चॅलेंजेस दिले, का मला म्हणजे हे सगळे तकलीफ मलाच का होतीये, मीच का, वाय मी. पण मित्रांनो जर आपण व्यवस्थित पाहिलं ना तर देवाने आपल्याला इतक्या गोष्टी दिलेल्या आहेत की म्हणजे जस्ट अनबिलिव्हेबल आहे. त्या गोष्टी बऱ्याच लोकांच्या लाईफमध्ये मिसिंग आहेत. मी माझे दोन हात वरती करतोय, बऱ्याच लोकांना हात नाही आहेत, बऱ्याच लोकांना पाय नाही आहेत, डोळे नाही आहेत, ते दुनिया बघू नाही शकत. तर आपण देवाचे आभार मानायला पाहिजे की thank you for my health, thank you for my family. जेवढा आपण आभार मानू ना छोट्या छोट्या गोष्टींसाठी, तेवढा आनंद आपल्या आतमध्ये मिळायला सुरुवात होतो, आपल्याला मिळायला सुरुवात होतो मित्रांनो. रोज सकाळी उठलो ना की किमान तीन तीन ते पाच गोष्टींसाठी देवाचे आभार माना, तीन ते पाच गोष्टींसाठी, आणि त्याच्याने आपल्याला हॅपीनेस मिळायला सुरुवात होतो मित्रांनो. त्याच्याने आपल्याला आनंद मिळायला सुरुवात करतो की हा खरे ही गोष्ट आहे माझ्याकडं, thank God for that, thank God for my family, thank God for my kids, thank God for my wife, thank God for my parents. खूप गोष्टी आहेत ज्याच्यासाठी आपण देवाचे आभार मानू शकतो आणि त्याच्याने आपल्याला हॅपीनेस मिळतो मित्रांनो. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे कंप्लेंट करायचं बंद करा. ह्याच्याबद्दल कंप्लेंट केली, त्याच्याबद्दल कंप्लेंट केली, काही होत नाही मित्रांनो. तक्रारींऐवजी ना आपण सोल्युशन काय आहे त्याच्यावरती, त्याच्यावरती आपली जी पूर्ण एनर्जी आहे ना आपण कंप्लेंट करण्यावरती टाल लावण्यापेक्षा ह्याच्यातून सोल्युशन काय आहे, समाधान कशामध्ये, किंवा आपल्याला म्हणजे कशातून त्याच्यातून मार्ग मिळणार आहे, त्याच्यावरती फोकस करणं फार इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. त्याच्यामुळं कंप्लेंट करू नका, don't complaint it. म्हणजे त्याच्याने काही फायदा होत नाही, फार काय आपण अचीव करत नाही.
तिसरी गोष्ट महत्वाची म्हणजे आपल्या सोबत कोण आहे ना हे फार महत्वाचं आहे. जर आपल्या आजूबाजूला निगेटिव्ह लोक असतील, नकारात्मक लोक असतील, तर ते लोक आहे ना आपल्याला पण निगेटिव्ह करून टाकतात मित्रांनो. त्यांच्या निगेटिव्ह थॉट्समुळे आपण पण निगेटिव्ह होऊन जातो. त्याच्यामुळे आपलं जे असोसिएशन आहे फार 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 इम्पॉर्टंट आहे. आपलं असोसिएशन ते फार इम्पॉर्टंट. जशी संगत तशी रंगत आपण म्हणतो ना की तुमचं असोसिएशन, आपण आपली लहान मुलं कोणाबरोबर फिरतायत हे ते आपण पाहत असतो, कोणाबरोबर फिरतोय हा. तर तसंच आपण स्वतः सुद्धा आपण आपलं पण असोसिएशन फार इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. तर त्या असोसिएशन मध्ये जसं राहून आपण तसं आपल्याला हे मिळेल. आनंदी लोकांबरोबर राहू, पॉझिटिव्ह लोकांबरोबर राहू, तर आपण पण तसेच राहू मित्रांनो. त्याच्यानंतर चौथी गोष्ट आपल्याला हॅपीनेस अजून एक देण्यासाठी जी खूप इम्पॉर्टंट आहे ती म्हणजे स्वतःसाठी थोडासा वेळ काढायला सुरुवात करा. आपल्या धकाधकीच्या लाईफमध्ये आणि या पळापळीमध्ये आपण स्वतःसाठी वेळच काढत नाही. त्याच्यामुळं रोज स्वतः एक पंधरा वीस मिनिटाचं मेडिटेशन किंवा शांत बसून राहणं, मेडिटेट करणं किंवा चालणं, व्यायाम करणं, योगासनं करणं पंधरा वीस मिनिटं, किंवा आपला काही हॉबी असेल किंवा आपला काही छंद असेल किंवा बॅडमिंटन खेळणं किंवा जे काही आपला आवड असेल ते त्याच्यासाठी थोडा वेळ देणं फार इम्पॉर्टंट आहे. त्याच्याने आपल्याला नक्कीच आनंद मिळतो मित्रांनो. आणि आपण आपण आहे, आपण तर दुनिया आहे, है ना. आपण जर खुश आहे तर सगळेजण आपल्या आजूबाजूचे खुश आहेत मित्रांनो. त्याच्यामुळे आपण आनंदी असणं खूप इम्पॉर्टंट आहे. पाचवी एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे ती म्हणजे की लोकांना माफ करायला शिका. बऱ्याचशा गोष्टी आपण आपल्या डोक्यामध्ये ठेवतो, वर्षानुवर्ष ठेवतो आणि त्याचा आपल्यालाच त्रास होतोय. त्याच्यामुळे सोडून द्या त्या गोष्टी. जेवढे दिवस ती गोष्ट आपण पकडून राहू त्याचा आपल्याला जास्त त्रास होईल. त्याच्यामुळे त्या गोष्टी गिल्टी फील करणं किंवा आपल्यावर कोणावरती राग ठेवणं किंवा सुडाची भावना ठेवणं किंवा रिव्हेंज, बदला घेणं घ्यायचा, ह्याच्याने फार काय अचीव होत नाही मित्रांनो. उलट आपल्याला त्रास होतो. म्हणून तो जो विचार आपण आपल्या डोक्यामध्ये ठेवतो ना, तर त्याचा आपण आपल्या घरामध्ये कचरा ठेवू का नाही, आपण लगेच बाहेर काढून टाकतो, है ना. दुसरे दिवस दो चार दिवसांचा कचरा आपण ठेव ठेवतो का नाही. तसंच मग आपण चार दिवसांची किंवा चार चार वर्षांची गोष्टी कशाला आपल्या ब्रेनमध्ये ठेवायच्या, बाहेर काढाय काढणं इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे ते दुसऱ्याला माफ करणं ही एक गोष्ट फार इम्पॉर्टंट आहे. आणि दुसऱ्यांशी कम्पेअर करणं मित्रांनो, तुलना करणं. सहावा पॉईंट आहे की तुलना करू नका. तो त्याच्या लाईफमध्ये आणि तुम्ही तुमच्या लाईफमध्ये अलग अलग चेंजेस असणार आहेत. कदाचित आता त्या, त्याचा जो फेज आहे तो खूप सुंदर आहे, आता तुमचा फेज आहे तो टफ टाइम मध्ये असेल, पण आपण अलग अलग म्हणजे स्पीड, सगळ्यांचं स्पीड वेगळं आहे, सगळ्यांच्या सगळ्यांच्या गोष्टी सगळ्यांच्या लाईफचे अलग अलग आहेत मित्रांनो. त्याच्यामुळे don't try to compare. Compare केल्याने आपण दुःखी होऊ की त्याचं किती तो मस्त फिरतोय ते किंवा ते किती एन्जॉय करतायत. मित्रांनो, ते दिवस आपल्या पण लाईफमध्ये येतील किंवा मागं होते किंवा आता नसतील, परत येतील. तर it is all peaks and valleys म्हणतो ना, सगळ्या life is all about peaks and valleys. बऱ्याचशा गोष्टी लाईफमध्ये येतात जातात, ते दिवस राहत नाहीत परत, है ना. तर परत येतील चांगले दिवस. तर don't try to compare your life with someone else's life. कम्पॅरिझननी आपण आपल्याला तकलीफ होते मित्रांनो. त्याच्यानंतर सातवी गोष्ट आहे जी खूप इम्पॉर्टंट आहे, ती म्हणजे प्रेझेंटमध्ये जगा. प्रेझेंटमध्ये जगा. बरेचसे लोक एक तर फ्युचरमध्ये किंवा एक तर पास्टमध्ये, भूतकाळात किंवा भविष्यकाळात जगतात, आत्ता जगत नाहीत ते. आणि तुम्हाला आनंद मिळणारा आजचा क्षण असतो. आजचा क्षण जर आपण जर नाही सेलिब्रेट केला, नाही एन्जॉय केला, तर आपण मग आपल्याला वाटतं हे झाल्यावर मी आनंदी होईल. मित्रांनो, त्याच्यानंतर त्यावेळेस पण कदाचित अजून मोठा गोल तुमचा असेल आणि मग तुम्ही म्हणाल हे झाल्यानंतर मी आनंदी होईल. मित्रांनो, तर स्टार्ट आता जर तुम्ही आनंदी असाल तर ते लवकर होईल. आता जर तुम्ही हॅप्पी असाल तर त्या गोष्टी लवकर तुमच्या लाईफमध्ये तुम्ही अट्रॅक्ट करायला सुरुवात करा. त्याच्यानंतर आठवी गोष्ट आहे ते म्हणजे समाधान किंवा हॅपीनेस बाहेर नाहीये. बाहेरच्या वस्तूंमध्ये जे हॅपीनेस आहे ना ते टेम्पररी हॅपीनेस आहे. जे रिअल हॅपीनेस आहे ना ते इंटरनल आहे मित्रांनो. आतून जर माणूस आपण आनंदी असू, जर समाधानी असू ना, तर आपली बाहेरची दुनिया पण आनंदी राहील. प्राणायाम, मेडिटेशन करणं अतिशय इम्पॉर्टंट आहे. याने आपल्या माइंडला, आपल्या विचारांना, आपल्या कॉन्सन्ट्रेशनला, आपलं शरीर पण, म्हणजे मेडिटेशन हे योगानी आपलं शरीर पण हेल्दी राहील आणि माइंड पण हेल्दी राहील आणि त्याच्याने आपण म्हणजे आपल्यामध्ये पण हॅपीनेस राहील मित्रांनो. तर तो हॅपीनेस एक खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट आहे की मेडिटेशन करणं. आणि अजून एक लास्टची गोष्ट सांगाल मित्रांनो, ती म्हणजे छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधा. फार मोठ्या गोष्टी असायची पण काही गरज नाही. की छोट्या छोट्या गोष्टींमध्ये पण खूप आनंद आहे. बागेत फिरायला गेलो किंवा मुलांना घेऊन कुठेतरी आपण आउटिंगला गेलो बाहेर किंवा एखादा पिक्चरला गेलो किंवा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आईस्क्रीम खाल्लं, खूप काही आपण आनंद अशा गोष्टींमध्ये पण मिळू शकतो मित्रांनो. तर कारण की म्हणजे मला तुम्हाला एक महत्वाची पण गोष्ट सांगायची मित्रांनो, आपण बरेचसे लोक आहे ना एन्झायटी म्हणा, ताणतणावाखाली आपण राहत असतो आणि हॅपीनेस मिस करतो आपण लाईफमधला आणि आपल्याला ह्याच्यातून जर बाहेर पडायचं असेल ना मित्रांनो, तर आपल्याला आहे ना, आपल्याला असं वाटतं की लाईफ ट्रान्सफॉर्म करायचंय मला माझं, पण त्या लाईफच्या अगोदर आपल्याला स्वतःला ट्रान्सफॉर्म करावं लागेल. आनंद, हॅपी, सेल्फ सेल्फ ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे लाईफ ट्रान्सफॉर्मेशन च्या अगोदर पहिलं स्वतःला आपल्याला ट्रान्सफॉर्म करावं लागेल. आणि मित्रांनो, त्याच्यावरती मी एक वेबिनार घेतो. तुम्ही इथं दिसणारा नंबर जो आहे, या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करा की ॲड मी म्हणून, तर तुम्हाला ते एक वेबिनारचा ग्रुप आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला ती लिंक मिळेल, तुम्ही त्याच्यात ॲड होऊ शकता त्या ग्रुपमध्ये. आणि जो सेल्फ ट्रान्सफॉर्मेशन की आपण आपल्या पॉवर ऑफ सबकॉन्शियस माइंड आणि ह्याच्या ह्या सगळ्या गोष्टींमधून आपण ताणतणाव ह्याच्यावरती कशी मात करू शकतो, एन्झायटी, स्ट्रेस आणि आनंदी हॅपीनेस राहू शकतो, किंवा आपण आपल्या सबकॉन्शियस माइंडला ओळखून त्याची आपली म्हणतो ना आपण ग्रोथ माइंडसेट, कॉन्फिडन्स, फिअरला घालव घालवायचे आपल्याला, ह्या गोष्टी आपण कसं करू शकतो, आपली पर्सनॅलिटी डेव्हलप कशी करू शकतो मित्रांनो, त्याच्यावरती आपलं हे वेबिनार आहे. तुम्ही जरूर अटेंड करा हे वेबिनार. या नंबरवरती तर तुम्ही मेसेज पाठवा किंवा खाली कॉमेंटमध्ये पहिली जी कॉमेंट आहे ती पिन केलेली कॉमेंट आहे, त्या कॉमेंटवरती तुम्हाला एक लिंक मिळेल. त्या लिंकला जरी तुम्ही क्लिक केलं तरी मित्रांनो तुम्ही डायरेक्टली व्हॉट्सअप ग्रुपमध्ये येऊ शकाल. चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला. चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.